Hello guys, good morning. तर आज आपल्या घरी ganpati आहेत. माघी ganpati तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे उन्हाळ्याचे ganpati आता बसवायला घेतले. तुम्हाला मी सर्व दाखवते आज कसं काही vlog कंटिन्यू करा. Bye bye. आणि आता इथं चालली पूजा, ती झाल्यावर गणपतीला मखरामध्ये बसवणार आहे.
उजव्या हाताने पाणी सोडायचं. उत्तरपोषण समर्पयामी, हस्तप्रसन्नं समर्पयामी, उदरपोषण समर्पयामी, या तांबूलम समर्पयामी, दक्षिणा समर्पयामी. काय झालंय, ती बैठक आहे ना, ती कमी जास्त आहे.
इकडे ना, इथं माझ्याकडं.
त्या कोपऱ्यात पाहिजे, त्या कोपऱ्यात, हां त्या कोपऱ्यात. इकडची बैठक मोठी मोठी. हा अशी आता बरोबर आहे, आता बरोबर आहे.
ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून या जळवारे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ जय श्री शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू, कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा बोला नेने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उज्ज्वल श्रीकंठ.
चिराग जा ना पेढे वाटून घे.
दे इकडं.
बाबू आला का तू?
चप्पल काढायचीच नाही का? काय देऊ? हा, ए पेढा दे दादा.
हा पेढा दे. या.
आरती दे इकडं.
ए बाबू कपडे घालणार का?
यांना दे.
हा.
सकाळी मी गाडी भेटली का?
कोणी हा, कोणी दिलं का? आत्मा स्वातीला स्वाती. हा का? कोणाला काय आत्मा तुम्हाला आत्या.
ते त्याला विचारलं सकाळी गाडी भेटली का? रात्री आपण बोललो होतो.
हो हो तेव्हा मी ते तिथे बसले.
मेरा पाय नाही इथं ठेव. म्हणजे हा तिथे दुर्वा ठेवा, लांबच व्हायचं.
कशाला?
तुमल्या पाठीवर टेबल ganpati
नाही नाही, ते वरती राहू दे. तिथं अडचण कुठं करते?
टेबल ते ठेवावं लागेल साईडला.
बाप्पाच्या पाठीवरून टाका.
कुठं?
मग इथं इथं साईडला तिथं.
नाही नाही, ते वरती राहू दे आता.
नाही नाही, ते ठेवलं साईडला.
ते अडचण.
बोलते थोडंसं बोलली नाही ऐकत मग.
त्यांच्याकडे जा तुम्ही 50,000 मागून घ्या. गुगल पे अजिबात नाही.
आणि आता इथे सगळी जेवायला बसलेत
रोख पैसे गुगल पे विषयच नाही.
आणि आम्ही वाढतोय.
ते पण आहेत ना मग
सिद्धी,
हा, ते नवीन शर्ट आणलेला घालायला सकाळ नव्हते ना आता कपडे.
तर आता आम्ही बसलो जेवायला. तर ना दुपारी आमचं जेवण वगैरे झालं आणि माझे इतके पाय दुखत होते ना जेवायला वाढून वाढून वाकून, तर मी डायरेक्ट झोपून घेतलं. आणि आता उठले, आता संध्याकाळी. आणि आता चिराग इथे बसले जेवायला, परत संध्याकाळी बसले जेवायला. आणि मी इथे खाते चिक्की.
काय बोलते ते मला? आणि इथे माझी मम्मी करते भाकरी. मम्मी कसल्या भाकरी आहे? नाचणीची भाकरी. आणि या पोलपटीनं आम्ही म्हशामधनं आणलाय. मी दाखवते नंतर पूर्ण तो कसा आहे. आणि हा तर पोलपाट आहे, अखंड आहे, त्याला पाय पण डायरेक्ट आहे, जॉईंट पाय नाही काही. मम्मी कितीला घेतला आपण हा?
350 रुपये.
350 रुपयाला आम्हाला पडलाय. तिने भरपूर प्राईस सांगितली, 600 रुपयाला तर सांगितली होती, आम्ही 350ला आणलाय. मस्त, त्याचा कलर पण एकदम छान आहे, लाकूड पण मस्त आहे. आणि याचं ओझन पण खूप आहे, खूप हेवी आहे. आणि इथे या दोघी करतात स्वयंपाक, पुऱ्या तळायला घेतात पुरी आणि खीर करणार जाता रात्रीसाठी. आणि ते मम्मी खीर बनवतीये आणि मम्मीचं पडलं शूट. <laughs> चला बघूया पुढे. मस्त पुऱ्या एकदम छान झाल्यात, टेस्टी दिसते एकदम.
छान.
सो गाईज, आमच्या दीदीला फॉलो करा, फॉलो करा, इंस्टाला फॉलो करा, युट्यूबला सबस्क्राईब करा आणि फॉलो केला तरी चालेल.
याचं बघ इथं काय चाललंय. टीव्ही दिसशील तू. नीट बस, नीट बस, नीट बस. लाजला. बस.
सीट सीट
मला झोप आले रे, झोप आले.
सीट रे सीट सीट.
काय शिटकी.
बसून जा कुत्ता.
बस सर्व बस खाली.
अंगावर धुवायची.
तर मातीत जातो ना लोळला तो म्हणून.
अंघोळ नको धुवू, अंघोळ गोरे गोरे पाणी दे अंघोळ.
अरे डोकं दुखतंय रे माझं.
एका असे पाहिजे ना असं ऍक्टिव्ह असतात.
आणि तू सुचलाय बघा, सोबड्याला पावडर नाही लावली आज.
नाही नाही सुचला.
यांना शायद होत ना.
मग
अच्छा किती
शेट मग उद्या शाळेत ना
तू
घरी बसली तर मार खावा लागेल.
<laughs>
तो आता पण जाणार होता आज.
नाही.
नाही गेली ती उद्या डबे द्यायला लागलो मारायला. गेलेली बरी.
उद्या नाही जाणार, उद्या नाही जाणार.
आलाच सांगायचा काही.
हा व्हेरी गुड.
बसला. मी रात्रीचं पण जेवण वगैरे केलं आणि ह्यावर्षी कोणीच पत्ते खेळत नाही, बोरिंग एकदम. सगळे आपल्या आपल्या कामामध्ये बिझी आहेत. काय चिराग पत्ते नाही खेळणार?
कोण आहे खेळायला?
कोणीच खेळणार नाही म्हणून चिराग फोन घेऊन बसलाय. मी पण आता फोन घेऊन बसते. तुम्हाला हा vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला माहिती मी जास्त शूट नाही केलं आहे, 5 किंवा 6 मिनटाचे व्हिडिओ झाले असेल, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम मी मोठा vlog शूट करेल. भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.